टायर फुटल्याने सुसाट अर्टिगा कारची झाडाला धडक, दैव बलवत्तर म्हणून थोडक्यात बचावले. उमराणे येथे उड्डाणपुलापुढील यमी टमी हॉटेलच्या समोर मालेगावकडून नाशिककडे सुसाट जाणाऱ्या अर्टिगा कार MH 41 AS 1657 या गाडीचे टायर फुटले. यामुळे ड्रायव्हरचा बॅलेन्स चुकल्याने ही गाडी रस्त्याच्या बाजूच्या नाल्याजवळील झाडाला जाऊन धडकली. या अपघातात गाडीत 4 महिला, 2 पुरुष, एक लहान मुलगा असल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळाली असून या 3 महिला गंभीर जखमी झाल्याचे बोलले जात आहे. तर जखमींना गणेश वाघ यांच्या रुग्णवाहिकेने मालेगाव चैतन्य हॉस्पिटल येथे दाखल केल्याचे वृत्त आहे. हा अपघात भीषण असला तरी सर्वजण मात्र बालाबाल बचावले. सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक 13 जानेवारी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान अर्टिगा कार मालेगावकडून नाशिककडे जात असताना उमराणेजवळील उड्डाण पुलावर जवळ MH 41 AS 1657 या गाडीचे टायर अचानक फुटल्याने चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले व कार उलटली. यावेळी स्थानिक नागरिकांकडून कारमधून सर्वांना बाहेर काढून तातडीने रुग्णवाहिकेने उपचारासाठी रवाना केले असून सदर गाडीचे मात्र मोठे नुकसान झाले. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.